डॉक्टर सौभाग्यवती प्रियंका लोणकर, BAMS बालरोग तज्ज्ञ आणि डॉक्टर श्री स्वप्नील लोणकर, आयुर्वेदाचार्य व पंचकर्म तज्ज्ञ यांचं श्री विश्ववंदन आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म केंद्र इंदापूर या ठिकाणी सुवर्ण प्राशन संस्कार गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू आहे. नियमित सुवर्ण प्राशनाचं फायदे काय आहेत? तर लहान मुलांची रोग प्रतिकार क्षमता वाढते, बौद्धिक क्षमता, आकलन, स्मृती वाढते, बाळ निरोगी, सुदृढ, तेजपुंज, दीर्घायुष्यी बनतं, नेत्र प्रसादन, त्वचा सतेज बनते, उशिरा बोलणं, बोबडं तोत्र बोलणं कमी होतं, वारंवार होणारी सर्दी खोकला कमी होतो, केस, हाड व दात मजबूत होतात, भूक वाढीसह पचन शक्ती सुधारते, उंची वाढते, वजन वाढण्यास मदत होते. वयोमर्यादा आहे जन्मापासून ते 16 वर्षांपर्यंत. प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्र शुभ मुहूर्तावर. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क क्रमांक 9356050952 या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा. स्थळ आहे सरकारी दवाखान्याच्या समोर श्री विश्ववंदन आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म केंद्र इंदापूर.